नमस्कार मित्रांनो, आज आपण चेक करणार आहोत मागेल त्याला सोलर पंप कृषी योजनेअंतर्गत आपण करंट स्टेटस कसे चेक करू शकतो. त्यासाठी गुगलमध्ये जा, गुगलमध्ये मागेल त्याला सोलर टाईप करा, असा इंटरफेस ओपन होईल. त्यामध्ये महावितरणमध्ये मागेल त्याला सौर कृषी पंप योजना या लिंकवर कनेक्ट करा. ही लिंक ओपन झाल्यानंतर इथे ऑप्शन येतील बघा, Maharashtra State Electricity Distribution Cooperative लिमिटेडमध्ये home page, scheme information, circulars or G R, beneficiary services. तर आपल्याला जायचं आहे बेनिफिशियरी सर्व्हिसेसमध्ये. बेनिफिशियरी सर्व्हिसेसमध्ये एक ऑप्शन आहे ॲप्लिकेशन करंट स्टेटस. तर ॲप्लिकेशन करंट स्टेटसमध्ये जायचं. इथं search by beneficiary I D म्हणजे जो एम के I D आहे तो इथे टाईप करायचा. एम के I D, me M K I D type करून घेतला. तुम्हाला जर तुम्ही बघितले तर इथे पूर्ण तुमचा जे स्टेटस आहे ते येईल. आता इथे बघा करंट स्टेटसमध्ये दिसतंय वेंडर इन्फॉर्मेशन रिसिव्ह. तुम्ही टोटल एरिया, आता हे नवीन ऑप्शन यायला लागले इथे, total area of land in acre that six point zero seven आणि pump capacity in H P five H P. तुम्ही ॲप्लिकेशन कधी केले ती डेट येते, नाव येते, जिल्हा येते. माहिती आवडली असल्यास नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.